तर नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघत आहात संघर्ष जीवनाचा आणि मी तुमचा मित्र श्रावण. तर मित्रांनो, आज बैलपोळा असल्यानिमित्त मित्रांनो सर्व शेतकरी बांधवांच्या जिव्हाळ्याचा जर कधी कोणता सण असन, तसंच तर हिंदू देवदेवतांमध्ये भरपूर वर्षाकाठी सण येऊन जातात मित्रांनो, पण बैलपोळा हा एक स्पेशल सण आहे, कारण की तो शेतकऱ्यांचा एकदम जिव्हाळ्याचा विषय. म्हणजे ज्या बैलांसाठी शेतकरी ज्या बैलांच्या जीवावर 12 महिने आपले पिकाची मशागत करत असतो, तर अशा बैलांना बैलपोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा मित्रांनो, आणि तुम्हा सर्वांनाही बैलपोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर बघत राहा व्हिडिओ, पूर्ण व्हिडिओ बघा मित्रांनो. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे आपण आपले बैल कसे धुतो, त्याच्यानंतर बैलांना सजवणं, बैलांना पोळ्या सारणं. तर मित्रांनो कंटिन्यू आपल्या ब्लॉगमध्ये राहा आणि बघत राहा संघर्ष जीवनाचा यूट्यूब चॅनल. तर आता सकाळ सकाळचा टाईम आहे मित्रांनो, तर आपण चाललो आहे आता स्पेशल बैलांसाठी साथ घेण्यासाठी. तर आता आपण गावात जाणार आहे आणि गावात गेल्यानंतर साथ घेऊन येऊ. तर मित्रांनो आता आपले बैल आपण अर्धे सजवले, तर अजून बाकी आहे कलर कुलर लावायचं. तर मस्त आता त्यांना धुवून घेतले आणि हे पाहू शकता. तर मित्रांनो हे बैलांचं मित्रांनो असं आहे, हा भुरा आणि हा पाठीमागचा पण भुरा, हा लाल तो लाल, अशी जोडी मित्रांनो. ओळखूच येत नाही मित्रांनो नेमकी कोणती जोडी कोणती. तर दोन्ही जोड्या पाहू शकता मित्रांनो, सारख्याच दिसत्या, एकदम सारख्या आहे. तर हे पाहू शकता मित्रांनो. तर ही आपली ही एक जोडी आहे आणि त्याच्यानंतर ही पाहू शकता ही एक जोडी. तर दोन्ही जोड्या मित्रांनो सारख्याच दिसत्या. तर कमेंट करून सांगा आपल्या दोन्ही जोड्या कसं काय दिसत्या. तर आता आपल्या मस्त जोडी सजून गेली मित्रांनो. तर आता आपण नेणार आहे त्याला मंदिराकडं, म्हणजे मारुतीकडं. तर मारुतीकडं आता जायचे आपले बैल घेऊन. तर आता आपली जोडी मस्तपैकी आता सजवली मित्रांनो, पण त्यांच्या कलरमुळे ते कलर एवढा काही दिसून येत नाही.
मैं काढू रे, मी कपडा बदला नाही.
मग असे हां फिरव ना द्या. ऐ पोराव बाजू हा, एका एकाला काढून घे रे. माऊली माऊली वाढा तुम्ही. हां
नाही, आपलं जाणार नाही. या! गोंडा खबर कर. इकडं आहे.
या एकाला पुढे घ्या ना.
एकाने दोन्ही दोन्ही पुढे, दोन्ही दोन्ही मागे.
हा निघू दे हळूहळू, निघू दे, निघू दे हळूहळू निघू दे. हां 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 काढा त्याला पुढं.
Hapana, yana lakh.
तुला सांगितलं
बैल पावर का मारामारी करू शकते. हळूहळू रे ना द्या बैल हळूहळू.
या.
हा हा, उलट हो राहिलं.
या. या.
कस काय जोडी, कस काय दोन्ही जोड्या आपल्यावर का? हा चांगले आहे ना. तुमच्या बी येऊ द्या राऊंड मध्ये मस्तपैकी दिसन ना. घाला राऊंड मध्ये घाला. थोडे माग घ्या, थोडे माग घ्या, यांना गुच्छ द्या.
या.
हा येऊ द्या, येऊ द्या, टाका मध्ये.
अय हो. या.
का हो, का हो, काढले काय तुम्ही? टाका टाका, चाल द्या, चाल द्या ना.
या.
हे अशा ही जोडी पुरे पुरे लाल लाल डाय, पुरे लाल लाल चाल द्या, चाल द्या.
हो माऊली, काय बैल लागला हो?
सवय नाही जावाय त्यांना सवय. हा नाही नाही, हात पुढं वाढा, पुढं वाढा. हय त्या आईचा धरून शिकत येत नाही. अरे
हे!
निघ निघ नंद्या, निघ नंद्या, निघ नंद्या निघ. हा ए जोडी जोडी आहे. मग बाबा जोडी किती खतरनाक पाय ना. एकच नंबर चालू आहे.
या!
आ हळूहळू पायावर पाय देते ना.
अय, आलंय बेकार आहे भाऊ.
हो
या!
आ होय होय. नेमका फिरव, नेमका फिरव.
आज ते पाय ना नालायक बैल करायला.
हे ब दे ना तू लवकर हो.
करा करा लवकर पूजा. उलटी पाटे कसं काय करा?
हे हां हां बस बस बस.
धर ना उलटा पाटे का
यश अरे ते त्याचं हे उलट होऊन झालं ना.
हा.
यांना न्यावं लागेल ना तिकडं.
जोरदार कडी.
हां
अरे अरे हो ना बैला.
हां हां हां
बैल बेकार सांगतो बाबा.
चल जाऊ का?
नाही झालं ना.
बांधतो त्यांना.
गवतात पडी.
अरे नेला का बैल? उचल ना व्हिडिओ कॉल. अरे उचल ना बे.
तोंड इकडे फिर, जवळ जाय ना थोडी.
उलटा.
कोणा ना.
आता काय वरती पण आपण काय मार. वांगव नका लावा, जर लावा. अरे बांध रे. खाना तो.
याला खावा.
त्याला खाना देतो ना. बस बस. हो, त्याला चारून दे जाऊ दे. याला मग धक्का मारला. अरे आई बैल पाहिलं. अरे नितीन.